नमस्कार, आपण सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळखुंटा या केंद्रीय शाळेमध्ये आपण उपस्थित आहोत. तर शैक्षणिक वर्ष 2024-25साठी आपण केंद्रस्तरावरती या ठिकाणी शाळापूर्व तयारी हा सुंदर कार्यक्रम पूर्ण पिंपळखुंटा केंद्रामध्ये येणाऱ्या सर्व शाळा, अंगणवाडी ताई, शाळा व्यवस्थापन समिती, त्याचबरोबर तज्ज्ञ जे गावातले शिक्षित पालकवर्ग यांच्या सहमतीने, त्याचबरोबर आमचे आदरणीय पावरा साहेब या सगळ्यांच्या मदतीने या ठिकाणी हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करतो. आणि या कार्यक्रमाला अगदी सकाळपासून आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे RPs माननीय सुनील गावित सर, त्याचबरोबर आमचे मित्र या ठिकाणी अमित वळवी सर यांनी सुंदर मार्गदर्शन केलं आणि शालेय स्तरावरती कशा प्रकारे हा कार्यक्रम घेण्यात यावा या संदर्भातलं प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण सादर करतो. तर आमचे पदवी आपले सॉरी पात्र मुख्याध्यापक सर्वच या ठिकाणी आहात. तर आपण प्रथम हा जो कार्यक्रम कशा पद्धतीने राबवला जातो, या कार्यक्रमाचा फलित पुढं भविष्यामध्ये काय होणार आहे, कशा प्रकारे शालेय स्तरावरती जाऊन या कार्यक्रमाची अंमलबजावणी होणार आहे, कोण कोण सहभागी होणार आहे, कशा प्रकारे याची कार्यवाही व्हावी, या संदर्भात आमचे केंद्रप्रमुख आदरणीय केंद्रप्रमुख पावरा साहेबांना विनंती करतो की साहेब, हा कार्यक्रम नेमका तुम्हाला कसा वाटला, काय पुढं व्हायला पाहिजे, काय अपेक्षा आहे तुमची?
धन्यवाद सर. सर्वप्रथम आज दिनांक 13/4/2024 रोजी या ठिकाणी केंद्रस्तरीय शाळापूर्व तयारी मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम प्रथम सत्रामध्ये आम्ही जे काही तालुकास्तरीय प्रशिक्षण झालं त्याचं मार्गदर्शन करण्यात आलं आणि आत्ता सध्या जो कार्यक्रम आपण घेतोय की इयत्ता पहिलीतलं मूल या ठिकाणी ज्या बाबी आपले 7 क्षेत्र आहे, नावनोंदणी असेल, शारीरिक विकास असेल, बौद्धिक विकास आहे, या बाबी पडताळणीसाठी हा कार्यक्रम सुरू आहे. तर माझ्या सर्व शिक्षक बांधवांना असे आवाहन करतो की हा कार्यक्रम 15 ते 20 या दरम्यान चांगल्या पद्धतीने शाळा स्तरावर घेण्यात यावा आणि त्याची जी काही उद्दिष्ट आहे निपुण भारत अंतर्गत ती उद्दिष्ट पूर्ण करावी. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. हे होते आमचे आदरणीय केंद्रप्रमुख पावरा साहेब, यांनी कशा प्रकारे हा कार्यक्रम राबवावा ही माहिती सांगितली. यानंतर आपण पाहू शकता की इथं कशा प्रकारे नाव नोंदणी केली जावे. या ठिकाणी आमचे आदरणीय आमचे मित्र केसरसिंग वसावे सर, माफ करा, या ठिकाणी दिसतात आणि प्रॅक्टिकली या ठिकाणी आमच्या अंगणवाडी ताई या ठिकाणी आलेले आहेत आणि नाव कसं नोंदवावं याचं एक प्रात्यक्षिक या नाव नोंदणी विभाग या ठिकाणी आपल्याला म्हणजे पाहण्यात येतं आहे. यानंतर नंबर 2चा स्टॉल आहे, तो म्हणजे शारीरिक विकास कशा पद्धतीने त्यांची क्षमता, त्याची टेस्ट कशा पद्धतीने हे आहे. तर इथे एक मुलगा आहे बघा, उडी मारायची बेटा, मोठ्याने उडी मारायची. यस, ओके, क्या बात है, बहुत बढिया. तर त्या विद्यार्थ्यांना योग्य त्या पद्धतीने उडी मारता येतात किंवा नाही अशा प्रकारचे स्किल, कौशल्य या टेबल क्रमांक 2 वरती आपण पाहू शकतो. शारीरिक विकास जे फिजिकल फिटनेस कसा आहे या संदर्भातलं. यानंतर आमचे मित्र पदवीधर शिक्षक या ठिकाणी माननीय प्रतापसिंग तडवी सर आणि सहकारी ताई या ठिकाणी आहेत. तर स्थानिक बोलीभाषेमध्ये त्याचबरोबर प्रमाण भाषेमध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतात किती आहेत, गणना वगैरे सुद्धा इथं केली जाते. प्रात्यक्षिक अशाच प्रकारे आपण शाळेमध्ये घेतलं जावं. प्रत्यक्ष गणनक्रिया कशा प्रकारे बौद्धिक विकास या संदर्भात घेतलं जातं आपण पुढे पाहू शकता. सर, तुमच्याकडे टेबल क्रमांक मला वाटतं 4 आहे. आपला विषय आहे मला वाटतं सामाजिक आणि भावनिक विकास या संदर्भातलं. तर आपण काय टेस्ट करणार आहात सर? म्हणजे
आ, जो विद्यार्थी येतील त्या कुटुंबातील सदस्यांचे नावे विचारणार.
कश हां हां ओके ओके.
परत काही खेळ वगैरे.
मोठ्या माणसांना कसं बोलावं, आदरयुक्त शब्दांचा वापर कसा करावा.
हां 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 हो हो हो. हो हो. हो हो.
Okay okay,
हा आणि व्यवस्थित नीटनेटकेपणा, स्वच्छता राहायचं याच्यामुळे तो पटून.
yes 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 sir, बरोबर. म्हणजे जास्तीत जास्त चांगल्या कोणत्या बाबीची समजा उणीव आहे, कोणती कमतरता आहे हे आपण शोधून काढणार आहे आणि त्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करणार.
हां हां. हां हां. हो हो. हो.
धन्यवाद सर. हे होते आमचे नरसिंग वसावे सर, जे की जुगरखेतला कार्यरत आहेत. इथं टेबल क्रमांक 5 वरती आपण पाहू शकता भाषा विकास हा जो या कार्यक्रमाचा शाळापूर्व तयारीचा जो 5वा टप्पा आहे. इथं आमच्या ताई तुमचं गाव हुणाखांबला ताई कार्यरत आहेत. तर त्यांच्याकडे इथं आल्याच्या नंतर तो मुलगा स्थानिक भाषा असेल किंवा बोली भाषा असेल त्यामध्ये तो कसा बोलतोय तर इथं प्रात्यक्षिक सादर करताना आमच्या ताई इथे आलेल्या आहेत. त्या त्या ठिकाणी त्याची चाचपणी हे केली जाईल. त्यानंतर सर्व ताईंचा सहभाग हा सुंदर या कार्यक्रमामध्ये झालेला आहे. मला वाटतं ताईंचं शाळा, ताई तुमची कोणती ते कोणती केंद्र कोणतं तुमचं ते? हां, येस येस. तर सर्व अंगणवाडी ताईंचं सहकार्य या ठिकाणी खूप सुंदर आहे. ह्या ताई आहेत जुगरखेतच्या, त्यांचंही सुंदर कार्य म्हणजे सहकार्य या ठिकाणी राबतं. सगळ्या ताई दिसत आहेत.
शारीरिक विकासासंबंधी काही दिलेलं आहे.
आमचे सहकार्य रायसिंग सर जे की वावरणपाळमध्ये नवीनच त्यांची आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे सर या ठिकाणी आपण पाहू शकता आमचे सहकारी राजपूत सर, त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक अनिल वसावे यांचे वडील या ठिकाणी माननीय आमचे मानसिंग वसावे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
बौद्धिक विकास, सामाजिक भावनिक विकास, भाषा विकास, पूर्व तयारी आणि एक पुस्तक दिलेलं आहे शाळेतले पहिले पाऊल.
त्यांच्याकडे टेबल क्रमांक आहे साहित्य वाटप व मार्गदर्शन. तर सर तुम्ही काय करणार आहात या टेबलावरती?
सर, आम्ही जे यावर्षी नवीन दाखल होणार आहे त्या विद्यार्थ्यांना साहित्य मार्गदर्शन करणार आहे त्यांच्या पालकांना, आणि हे शाळेतलं पहिलं पाऊल हे पुस्तक देऊन त्या पोराची कशी तयारी करून घ्यायची पहिलीमध्ये येण्यासाठी, त्याच्यासाठी आम्ही मार्गदर्शन करणार आहोत.
बरोबर बरोबर. काय रा हा, मी पालक.
राजपूत सरांना.
सर,
शासनाने शाळा पूर्वतयारीच्या कार्यक्रमाअंतर्गत अतिशय छान असे साहित्य पुरवलं आहे. त्याच्यापैकी एक आहे शाळेतले पहिले पाऊल. हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये शाळेच्या सुरुवातीला पोरांनी काय करायचं याच्याविषयी सर्व माहिती अतिशय चित्र देऊन गेलेली आहे, जेणेकरून मुलांना आनंद वाटला पाहिजे.
त्यांची आवड त्यांना निर्माण व्हावी.
त्याची आवड झाली, आवड वाढली पाहिजे.
रंगीत चित्र पण भरपूर दिले वाटतं सर,
अतिशय छान असं पुस्तक तयार केलेलं आहे बघा. आकार म्हणा, रंग म्हणा, ऋतूंची ओळख म्हणा, माझे कुटुंब म्हणा,
म्हणजे मुलांचं वय त्या सगळ्यांचा विचार केला गेला आहे.
फळं म्हणा, भाज्या म्हणा, अंक म्हणा, म्हणजे जी सुरुवातीची तयारी आहे ती पूर्ण या पुस्तकामधनं होऊन जाईल.
ओके, धन्यवाद सर, खूप सुंदर माहिती दिली.
यानंतर आमचे सगळे सहकारी मित्र या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेत. आमचे रतिलाल पावरा सर आहेत. नंतर आमचे भिका सर, जे की नवीनच नियुक्त झालेत. आमचे रवी पाडवी सर उत्कृष्ट अँकर आहेत. आमचे विजय वसावे सर, जे की वेगीची शाळासुद्धा त्यांनी अत्यंत सुंदर केलेली आहेत. सामनसिंग पाडवी सर, जे की सुरुवातीला गारदा पाडायला होते आणि आता खोडच बारला आहेत, अत्यंत सुंदर विद्यार्थी त्याने सुद्धा तयार केले, आपण पाहू शकता. असा सुंदर प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहेत. आमचे ज्येष्ठ माननीय खेडकर सर, पदवीधर शिक्षक, आमचे मित्र, आमचे ज्येष्ठ मित्र आपण ज्याला म्हणू मोतीराम सर, जे की या ठिकाणी आत्ताच म्हणजे मला वाटतं एक महिन्यापूर्वी हजर झाले, त्यांच्या सगळे सहकारी. तर या सर्व ज्येष्ठांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य भेटतं आणि पुढील 2024-25मध्ये आम्ही अधिक चांगल्या पद्धतीने शालेय स्तरावरती हा कार्यक्रम सुंदर राबवू, अशा प्रकारचे सर आशा आणि अपेक्षा ठेवूया. आणि सर्वच ताईंचं सुद्धा सहकार्य हे पुढील वर्षामध्ये खूप चांगलं भेटेल. आणि या कार्यक्रमाला सर्वच जणांनी, सर्वच बंधू भगिनी, सर्व ताई बी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचा खूप खूप धन्यवाद. आणि शेवटी आपण पाहू शकता की इथे आमचे जे मेन RPs आहेत, अत्यंत हरहुन्नरी, जिद्दी, हसतमुख आमचे सुनील गावी सर, खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर अमित सर, जे की त्यांचं नावच खतरनाक आहे, अशा प्रकारे सर सगळ्यांचं पुन्हा हार्दिक अभिनंदन आणि अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. जोहार.